नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि आज आपण आलो आहे तळेगाव दाभाडे इथे असलेला इंदुरी किल्ला पाहायला. सकाळचा तर प्लॅन होता आपला इर्शाळगड करायचा होता आणि सोनगिरी किल्ला, तर उठणं नाही झालं, तर मग प्लॅन चेंज झाला, सडन प्लॅन चेंज. मग आलो आपण तळेगाव दाभाडेमध्ये येत असलेला इंदुरी किल्ला. तर आज आपण हा किल्ला पाहणार आहोत. ह्याच्यानंतर ना आपण जे खंडेराव दाभाडे यांची समाधी आहे बनेश्वर मंदिर, तिथंही जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर ना जमलं तर भंडारा डोंगर आहे त्या बॅक साईडला तीन किलोमीटर अंतरावर, भंडारा डोंगरावर तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, तर ते आपण पाहायला जाणार आहोत. तर हे तळेगाव दाभाड्याचे इथले छोटेसे पॉईंट्स आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. मुंबई पुणे हायवेवरनं आतमध्ये आला ना कुंडमाळ्याच्या रस्त्याने, तिथून दोन फाटे फुटतात. एक कुंडमाळ्याला जातो राईट हँड साईडने, रेल्वे गेटच्या पुढे आल्यानंतर ना लेफ्ट हँड साईडने आला तर सरळ सरळ तुम्ही ह्या किल्ल्यापाशी येऊन पोचता. तर चला तर आपण हा किल्ला एक्सप्लोअर करू, तुम्हाला किल्ला दाखवतो. आपण आहे इथे बाहेर, हा मेन हायवे, ह्या हायवेपासून आत आलं मेन गावामध्ये की इथून लेफ्ट घेतला की आपल्याला हा किल्ला पाहायला भेटतो. ह्या रस्त्याने आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला इथं इंदोर किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला भेटतं. प्रवेशद्वारावरती आपल्याला मधोमध गणपतीचं शिल्प आणि साईडला दोन आपल्याला शरभशिल्प हे पाहायला भेटतात. तळेगाव चाकण रस्त्यावर तळेगावपासून तीन किलोमीटर अंतरावर इंदुरी हे गाव आहे. या गावात इंद्रायणी नदीकाठी एक छोटीशी गढी आहे. या गढीलाच इंदुरीचा किल्ला म्हणून ओळखले जाते. छत्रपती शाहू महाराजांचे सेनापती खंडेराव दाभाडे यांना वतन मिळालेल्या तळेगावाला नंतर तळेगाव दाभाडे या नावाने ओळखले जाऊ लागले. तर हा किल्ला सरसेनापती खंडेराव दाभाडे यांनी हा बांधला होता. तर ह्या प्रवेशद्वारातून आल्यानंतर इथं आपल्याला पहारेकरांच्या देवड्या पाहायला भेटतात. खूप असं मस्त बांधकाम आपल्याला इथं पाहायला भेटतंय. ते पलीकडच्या साईडचे पहारेकरांच्या देवड्या आहेत, ह्या अलीकडे आहे. आणि इथं आतमध्ये इथं रूम आहे, होय चांगली मोठी आहे.
हम्म.
तर ही रूम आहे आतमध्ये पहारेकरांच्या देवड्यांच्या इथून. तर इथं सगळं स्टोर रूम झाली आता. तिथं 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 बघ आत जायला रस्ता आहे काय?
हा, आहे वाटतं. आहे रे.
तिथं थोडीशी देवळी दिसते, पण मला असं वाटतं की आतमध्ये जायला रस्ता वगैरे असेल, पण आता इथं एवढं सामान टाकलेलं आहे त्यामुळे आत काय जाता येत नाही आहे. तर ही आहे रूम आतमधली.
आता आपण इथून आलो बाहेर. ह्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर ना डावीकडच्या पहारेकरांच्या देवड्यांमध्ये आपल्याला हे रूम पाहायला भेटते. तर आपण निघूया पुढे. तर ह्याच्यावरती आपल्याला नागारखाना पाहायला भेटतो. ह्या साईडने वरती जाण्यासाठी रस्ता आहे. रूम पाहायला भेटत असेल, त्याचा दरवाजा ह्या साईडनी आहे. तर आता तिकडून सगळं गवत उगवलेले आहे, पडलेले, ढासळलेले. खाली रूम आहे आता जिथं आपण उभे आहेत. महाप्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर न वरती आलो ह्या रूटने, तर इथं आतमध्ये नगरखान्यामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. आणि ह्या साईडला पूर्ण आपल्याला भव्य असा महाप्रवेशद्वारा शेजारील बुरुज पाहायला भेटतो. तर ठिकठिकाणी जंग्या पाहायला भेटतात आहे. प्रत्येक अँगलमध्ये जंग्या बनवलेल्या आहेत. आपण चाललोय नगरखान्यामध्ये. आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला ह्या बॅक साईडला इथं वरती जाण्यासाठी रूट आहे, अजून रस्ता आहे, पायरी मार्ग. त्यानंतर ना ह्याही मध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जंग्या पाहायला भेटतात ते. हे महाप्रवेशद्वारावरनं खालचा व्ह्यू आहे. तर ह्या ठिकाणी त्यावेळेस गरम तेल ओतण्यासाठी वगैरे ठिकठिकाणी जंग्या वगैरे दिलेले आहेत. आता आपण दुसरा बुरुज पाहूया पलीकडचा. अलीकडचा आत्ता पाहिला होता आपण. हा बुरुज पाहिल्यानंतर ना आपण नगरखाना पाहूया. आत्ता आपण हा दुसरा बुरुज पाहिला. आता आपण जाऊया नगरखान्यामध्ये. इथून आपण आतमध्ये आलो होतो उजव्या साईडने. इथून पायरी मार्गे वर जायला अजून. सकाळी इथं तुम्हाला थोडंसं पाहायला भेटत असेल नक्षीकाम केलेलं आहे. तर हे पूर्ण चुन्याचा मुलामा देऊन नक्षीकाम नक्षीकाम केलेलं आहे त्यावेळेस. तर काही ठिकाणी पडलेलं आहे. तर त्या काळी ह्याला पूर्ण चुन्याचा मुलामा दिला असेल. आपण जसं धर्मवीरगडावर गेलो होतो ते राजदरबारामध्ये आपण पाहिलं होतं, पूर्ण चुन्याचा मुलामा दिलेला होता. तर इथेही तुम्हाला नक्षीकाम पाहायला भेटेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक येसाजी दाभाडे यांचे थोरले पुत्र खंडेराव दाभाडे हे होते. इसवी सन सतराशे पाच ते सतराशे सतरामध्ये खंडेराव दाभाडे यांनी गुजरात प्रांतात धडक मारून बडोदेपर्यंतचा प्रदेश काबीज केला होता. छत्रपती शाहू महाराजांनी अकरा जानेवारी सतराशे सतरामध्ये खंडेराव दाभाडे यांची मराठा साम्राज्याचे सरसेनापती म्हणून नियुक्ती केली होती. सरसेनापती खंडेराव दाभाडे यांना वतन मिळालेल्या तळेगावला नंतर तळेगाव दाभाडे या नावाने ओळखले जाऊ लागले. आपण होतो वरती महाप्रवेशद्वारावरती, जो नगरखाना आहे आणि हवा महाल होता खाली, दोन्ही पाहिले आपण. आता उतरूया आपण खाली आणि जाऊया आतमध्ये किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी. अक्षय इथून फरार झालेला आहे. जरा उतरतो इथून, नीट उतरतो, नाही तर तुटलेलं आहे, डायरेक्ट रूममध्ये जाऊन पडेल. तर आता आपण नगरखाना आणि हवामहाल पाहून आलो, बॅक साईडला होतात. आता आपण चाललोय किल्ल्याच्या तटबंदीच्या साईडने पुढे पुढे. तर इथूनही ठिकठिकाणी तटबंदीवर जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. आपल्यासोबत पानकोंबडा आहे. हो, इथून काय आहे तटबंदीमध्ये? इथं पण छोटीशी रूम आहे. आत्ता आपण त्या महाप्रवेशद्वारातून आलो होतो, त्याच्या डाव्या साईडने वरती गेलो, हवा महाल पाहिला, त्याच्यानंतर वरती नागारखाना पाहिला. त्या साईडने समोर आल्यानंतर ना आपल्याला इथं एक मोठं भलामोठा बुरुज पाहायला भेटतो. त्या बुरुजाच्या इथं जस्ट खाली एक छोटीशी रूम आहे. तिथून पुढं असेच वरती तटबंदीवर जाण्यासाठी पायरी मार्ग आपल्याला पाहायला भेटतात. मंदिर पाहूया. इथं हा बोर्ड आहे, तिकडं मंदिर आहे. आता आपण ह्या मोठ्या मंदिरात जाऊन येऊ. हे किल्ल्यावरचं मुख्य मंदिर आहे, कडजाई मातेचं मंदिर, जे ग्रामदैवत आहे येथील स्थानिक लोकांचं. हे होतं बॅक साईडचं कडजाई मातेचं मंदिर. आता सध्या दुपारचं वेळ आहे तर बंद आहे मंदिर, त्यामुळे आतमध्ये काय जाता नाही आलं, बाहेरनंच दर्शन घेतलं. आणि आता इथं छोटंसं एक मंदिर आहे अजून ह्या साईडला, ते एक पाहूया. ह्या बॅक साईडला पूर्ण इंद्रायणी नदी आहे पलीकडच्या साईडला, तर ते पण आपण पाहूया. कडजाई मातेचं मंदिर पाहून आपण त्याच्या जस्ट साईडला थोड्या अंतरावर हे मंदिर आहे. अक्षय आज माझ्याबरोबर आहे, अक्षय नेहमीप्रमाणे. अक्षय, तुला कसं वाटतंय आज? गरम वाटतंय. उन्हाळा चालू झालेला आहे, विदाऊट हिवाळा येता डायरेक्ट डायरेक्ट स्किप झाला आहे. ह्यावेळेस थंडीच नाही पडली.
ही गढी इसवी सन सतराशे वीस ते एकवीस मध्ये खंडेराव दाभाडे यांनी बांधून पूर्ण केली होती.
तर आपण ह्याच रूटने आलो होतो, त्यानंतर नेऊन पोचलो गावामध्ये आणि गावामधून मग प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलो. ह्या साईडला कडजाई मातेचं मंदिर पाहिलं बॅक साईडला, आता पलीकडची साईड राहिली आहे फक्त. छोटासा किल्ला आहे, भुईकोट किल्ला, आणि इंद्रायणी नदीच्या काठी वसलेला किल्ला आहे हा. तर बॅक साईडला डायरेक्टली तटबंदीच्या मागेही तुम्हाला नदी पाहायला भेटेल.
हे मंदिर आत्ता आपण जस्ट पाहिलं. आता निघूया दुसरी साईडला. तेवढं झालं. छोटासाच किल्ला आहे, लय काही मोठा नाही आहे. तरी संग्रामदुर्गच्या कम्पॅरेटिव्ह हा किल्ला खूप स्थित आत्ता स्थितीमध्ये आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे. संग्रामदुर्गाचं एकदम नामशेष होण्याच्या मार्गावरच आहे. महाप्रवेशद्वार पण पडलेलं आहे. पुढच्या एक पाच सहा वर्षात तर ते पण नाही आपल्याला पाहायला भेटणार. त्या कम्पॅरेटिव्हली ह्या किल्ला खूप चांगला आहे. तटबंदी अजून शाबूत आहे ह्या किल्ल्याची सगळ्या ठिकाण. तिकडून जरी पाहिलं तरी पूर्णपणे अशी तटबंदी शाबूत आहे. आता आपण इकडे गेलो होतो ह्या साईडला, पलीकडे इंद्रायणी नदी काठी. तर आपण मागं पाहून आलो मंदिर, कडजाई मातेचं मंदिर. थोडंसं असं बांधकाम पण केलेलं आहे नंतरच्या काळामध्ये, जे की आता गोटा गोटा वगैरे सामान वगैरे ठेवण्यासाठी यूज करतात ते. ह्या हे किल्ल्याची दुसरी बाजू. तर हे पूर्ण गवत वाढलेलं आहे, तटबंदी आपल्याला पाहायला भेटते इथून. आपल्याला ह्या बांधकामाच्या बॅक साईडला इथं एक प्रवेशद्वार पाहायला भेटते. किल्ल्याचा अजून एक मार्ग. पूर्णपणे असं गवत वाढलेलं आहे. तर हा होता पूर्ण किल्ला. तर आत्ता आपण इंदुरी किल्ला पाहून आलोय. इंदुरी किल्ल्याच्या पुढे एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर आपल्याला भंडारा डोंगर पाहायला भेटतो. तर या भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. तर ते पाहायला आत्ता आपण आलोय. तर सकाळी निघालो होतो आपण पुण्यातून विमाननगरमधून. किती वाजता निघालो होतो? अकरा वाजता. अकरा वाजता निघालो होतो. तर आता पेटपूजा चालू आहे. पेटपूजा झाली की आपण हे मंदिर वगैरे पाहूया. आता सध्या बांधकाम चालू आहे मंदिराचं. आणि त्याच्यानंतर मग जाऊया आपण बनेश्वर मंदिरापाशी. तर आता थोड्या वेळात पाहूया आपण मंदिर. आता आपण जस्ट पोहोचलोय भंडारा डोंगरावर, जिथं तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. त्याच्या आधी आपण पाहिला होता इंदोरी किल्ला. तर इथं हे बॅक साईडला पाहिलं असेल तुम्ही, तर हे मंदिराचं काम चालू आहे स्वामीनारायण टेम्पल सिंहगड रोडला. तसंच मंदिर इथं पण बांधकाम चालू आहे. आणि इथं मंदिर आहे संत तुकाराम महाराजांचं आणि त्याच्या शेजारी कार्यालय आहे. आता ऊन एवढं वाढलेलं आहे, तर आपण थोड्या वेळाने दर्शन घेऊया. तिथं खूप अशी गर्दी आहे. तर इथं छोटंसं कार्यालय आहे, तर आपण एक वामकुक्षी घेऊ इथं. <laughs> कार्यालयात जाऊन डायरेक्ट झोपूया आणि नंतर ना थोड्या वेळाने दर्शन घेऊया. अक्षय काय करतोय इथं?
झोपायची सोय इथे झालेली आहे.
तर इथं मस्तपैकी दुपारची वामकुक्षी चालू आहे. <laughs> वामनुचकी.
अक्षय, काय लाज वाटते का?
आपली सोय बाबा.
दुपारचे वाजले दोन आणि आम्ही इकडे झोपलोय भंडारा डोंगरावर कार्यालयात. ए अक्षय, किधर है तू?
शांतता घ्या थोडीशी शांतता.
तर आता मस्तपैकी कार्यालयात झोपून झाले. हे रे अक्षय, हा
छान वाटलं.
तर इथं मंदिर आहे समोर, ते मंदिर पाहूया आता आपण. तर हे आहे इथं मंदिर. तर आता आपण निघालो आहोत भंडारा डोंगरावरून खंडेराव दाभाडे यांची समाधीस्थळ असलेल्या बनेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. तर आपण सकाळी इंदुरी किल्ला पाहिला, त्याच्यानंतर ना भंडारा डोंगरावर गेलो होतो, तुका संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ना आता आपण परत आलो तळेगाव दाभाडे या ठिकाणी, जिथं सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधीस्थळ आहे आणि बनेश्वर मंदिरही आहे. मंदिर एकदम आकर्षक आणि पाहण्यासारखं आहे, तर ते आता आपण पाहणार आहोत. तर इथे आपल्याला बऱ्याचशा अशा समाध्या पाहायला भेटतात ते.
मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेल्या समाधींचा समूह आपल्या लक्षात घेण्यासारखा आहे. यापैकी एक सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची समाधी आहे, ज्या सतराशे बत्तीसमध्ये मराठे सैन्याचे सेनापती बनणाऱ्या पहिल्या आणि एकमेव महिला खंडेराव दाभाडे यांच्या सर्वात धाकट्या पत्नी होत्या. तर उमाबाई यांचे अठ्ठावीस नोव्हेंबर सतराशे त्रेपन्न रोजी पुण्यातील नाडगेमोडी येथे निधन झाले. या मंदिराचे बांधकाम शिवभक्त सरदार खंडेराव दाभाडे यांनी केले होते, ज्यांनी परिसरात अनेक शिवमंदिरे बांधली होती. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला हे मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले होते. हे मंदिर एक अद्भुत शांततापूर्ण वातावरणात आहे. मंदिरासमोर आपल्याला नंदी मंडप पाहायला मिळतो आणि नंदी मंडपाच्या मागेच आपल्याला पुष्करणी तलावही पाहायला मिळतो. मंदिराचे हे सर्व दगडी बांधकाम असून आपल्याला गर्भगृहासमोर आकर्षक असा सभामंडप पाहायला मिळतो. तर सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचे निधन सत्तावीस सप्टेंबर सतराशे एकोणतीसमध्ये तळेगावच्या जुन्या राजवाड्यात झाले होते. तर त्यांचे समाधीस्थळ हे बनेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला पाहायला मिळते.
तर आजच्या व्लॉगमध्ये आपण आज इंदुरी भुईकोट गडी म्हणजेच भुईकोट किल्ला पाहिला. त्यानंतरनं भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं, ते मंदिर एक पाहिलं. त्यानंतरनं तळेगाव दाभाडेमध्ये आता आपण आहोत. तर आपण इथं सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची समाधीस्थळ आणि बनेश्वर मंदिर हे दोन्ही पाहिलं. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन भटकंतीसोबत.